भादों की रिमझिम रिमझिम, भक्ति का लाई मौसम। भादों की रिमझिम रिमझिम, भक्ति का लाई मौसम। आया है पर्व दस लक्षण, कितना आनंद छाया है कि दस दिन आत्म शुद्धि करने का ये अवसर लाया है। ना आनंद छाया है कि दस दिन आत्म शुद्धि करने का ये अवसर लाया है. भादों की रिमझिम रिमझिम.
महाराजांना मारायचे. पाचव्या दिवशी काय झाले, महाराज लवकर आहारासाठी निघ निघून गेले. आहार झाल्यावर सर्व महाराज महाराज व त्यांच्यावर असणारे साधूंनी सामायिक करायचे ठरवले. पण अचा अचानक आकाशात काळे ढग आले. महाराजांना कळाले की आता काहीतरी विचित्र घडणार आहे. महाराजांनी पोलीस पकडले व घेऊन गेले. ते पोलीस महाराजांचे दर्शन करायला आत गेले. त्यांची ते महाराज ध्यानामध्ये मग्न होते. महाराजांची शांत मूर्ती पाहून पोलिसांनी ठरवले की ह्या मुनींना, या महाराजांना.
आपलंच कौतुक करावं, आपल्यालाच मान द्यावा असं त्यांना वाटत असतं. जर मान दिला नाही तर क्रोध वाढतो. जर मान दिला नाही तर शिव्या शिव्याशाप द्यायला देखील ते मागे पुढे देत नाही, मागे पुढे बघत नाही. मानामुळे किंवा अहंकारामुळे शत्रू वाढतात, तर नम्रपणामुळे किंवा विनयामुळे मैत्रीभाव वाढतो. उदाहरणार्थ, ताठपणामुळे पुरामध्ये झाडे मोडून पडतात, पण नम्रपणामुळे लव्हाळा मोडून पडत नाही. तसेच नम्र आणि विनयी माणूस संकटामध्ये सुद्धा घाबरून जात नाही.
सोहळा झाला चैत्र शुक्ल त्रयोदशीचा तो दिवस म्हणजे आपण महावीर जयंती साजरी करतो, जन्म महोत्सव साजरी करतो. तर ते कसं आहे, एका व्यक्तीच्या निमित्तानं तो उत्सव आपण साजरे करतो. त्याच्यानंतर दिवाळी का साजरी करतो? तर दिवाळीच्या दिवशी भगवान महावीर स्वामींना केवळ ज्ञान मोक्षाची प्राप्ती झाली होती आणि गौतम गंधर्व स्वामींना का हो उत्तम क्षमा का पर्व आया बाहर आजा रे, बिल्ली बोली ओ बिल्ली बोली चूहे राजा बाहर आजा रे. अशा प्रकारे जात वैर असणारे सुद्धा क्षमा मागू शकतात, तर आपण आम्ही तुम्ही पण का क्षमा मागू शकत नाही?
क्रोध को प्रेम में बहा देना, आप कृष्ण बन जाओगे. क्रोध को प्रेम में बहा देना, आप कृष्ण बन जाओगे. क्रोध को ध्यान में बहा देना, आप बुद्ध बन जाओगे. क्रोध को करुणा में बहा देना, आप महावीर बन जाओगे. और क्रोध को भक्ति में बहा देना, भगवान बन जाओगे. अशा प्रकारे आपण उत्तम क्षमा धर्माला समजून आपण सुद्धा क्रोध करायचा, क्रोधाचा अभाव करूया आणि निश्चित.
पायरीवरती पाय ठेवून तो दगडा तो त्या देवाकडे जात असतो. मात्र असं वारंवार घडत झाल्या घडत आल्यानंतर त्या देवाला त्याचा गर्व होतो आणि त्या पायरीला म्हणतो, बघ माझ्याकडे कसे लोक येतात, माझ्या गळ्यामध्ये हार कसे घालतात, मला नैवेद्य कसा देतात, बघ माझी पूजा अर्चा कशी करतात, असं तो देव त्या पायरीच्या दगडाला म्हणतो. तेव्हा त्या दगडाला येतो राग आणि त्या रागातून त्या पायरीनं असं ठरवतं, नाही मी माझी जागा बदलणार, मी एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसणार. तेव्हा तो कोपऱ्यामध्ये जाऊन बसतो. भक्त यायची कमी होतात, पायरी म्हणजे रस्ताच बंद झाला, ते देवाकडे जाण्याचा लोकांचा ओघ कमी होतो. आणि यातून मग काही दिवसानंतर त्या देवाला कळतं, अरे च्या माझ्याकडे कोणीच येणार, माझी पूजा अर्चा कोणीच करणार, माझ्या गळ्यामध्ये हार कोणीच घालणार. तेव्हा त्या देवाच्या लक्षात येतं की माझी चूक झालेली आहे, मला गर्व निर्माण झालेला आहे, माझ्या अंगी अहंकार निर्माण झालेला आहे. त्यामुळे त्या पायरीकडे जातो किंवा त्या पायरीला उद्देशून सांगतो, माझी चूक झाली, मला गर्व निर्माण झालेला होता, मला अहंकार प्राप्त झालेला होता, त्यामुळे मला तू क्षमा कर. अशा पद्धतीनं आता जसं अक्षय शास्त्रीने क्षमा या धर्माबद्दल भरपूर सांगितलं, तसं त्या देवाने देखील त्या पायरीला क्षमा करतात. आणि त्यानंतर पुन्हा आणि पूर्ववत त्या देवाकडे जाण्याचा ओघ सुरू होतो. थोडक्यात आपण एवढं लक्षात घ्यायचं आहे की कोणत्याही गोष्टीचा आपल्याला गर्व असू नये.
खरोखरच आजचा हा पर्युषण पर्वातला पहिला दिवस क्षमाधर्म. तसंच क्षमाभाव धारण करायला फार मोठं आपल्याला म्हणजे अधिक फार मोठी जबाबदारी असते. कारण क्षमा केव्हा करतो मनुष्य, ज्याच्याकडे अहंकार आणि क्रोध नसतो. जिथं अहंकार आहे तिथं क्षमा नाही. एखाद्या मला मुलाला किंवा माणसाला क्षमा माग तर तो काय म्हणतो, तो काय माझ्यापेक्षा फार मोठा आहे का, मी का म्हणून. हा जो भाव आहे तो बाजूला करण्यासाठी आपण क्षमाभाव करूया.
आया है पर्व दस लक्षण, कितना आनंद छाया है कि दस दिन आत्म शुद्धि करने का ये अवसर लाया है। ना आनंद छाया है कि दस दिन आत्म शुद्धि करने का ये अवसर लाया है। भादों की रिमझिम रिमझिम।